बीडमध्ये होत असणाऱ्या घटनांबाबत पोलिसांना मी सांगितले आहे की कायदा व सुव्यवस्था कुठेतरी बिघडलेलं दिसत आहे. पोलीस नक्कीच यात लक्ष घालतील. महाराष्ट्राचा असा कुठला जिल्हा आहे का जिथे हत्या झाली नाही, जिथे अपहरण झाले नाही? प्रत्येक जिल्ह्यात अशा घटना होतात, मग बीडचाच बिहार झाला का असं म्हटलं जातं. जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी आहे, क्लेशदायक आहे, पण यावरून बीड जिल्ह्याला बदनाम करू नका.
दुबेचं प्रकरण आहे, आणखीन एक प्रकरण आहे. या बाबतीत पोलिसांना मी अनेक दिवसापासून या ठिकाणी या सगळ्या प्रकरणं झालेली आहेत. त्यात अमोल डुबेचं असेल, आणखीन एक असेल, संतोष दुब देशमुखांचा असेल, त्याच्या अगोदरच असेल, ही जी काही प्रकरणं आहेत या प्रकरणाच्या बाबतीत वारंवार पोलिसांना सांगितलं, पण या काळात आपल्याला माहिती आहे सरकार स्थापन झालं आहे, पण स्थानिक जबाबदारी आणखीन कुठलीच कुणाला मिळालेली नाही आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळं पोलिसांना स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की कायदा आणि सुव्यवस्था कुठंतरी बीड जिल्ह्याचा बिघडताना दिसत आहे आणि पोलिसांनी यां त्यामध्ये तात्काळ लक्ष घातलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की हे सगळी परिस्थिती झाल्यानंतर पोलीस नक्कीच याच्यात जास्तीचं लक्ष घालतील.
विरोध विरोध आरोप त्यांच्याकडून पुन्हा एकदा केला जातो निवडणुकानंतर.
हे बघा, जे विरोधक, एक एक माझी हात जोडून विनंती आहे, असा महाराष्ट्रातला कुठला जिल्हा आहे का जिथं खून वगैरे झाला नाही, जिथं हत्या झाली नाही, जिथं चोरी झाली नाही, जिथं किडनॅपिंग झाली नाही?
सुरेश नीट बघ.
या सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात या ठिकाणी होतं. मग बीडचाच बिहार झाला का? आपण आपलीच लोक आपल्याच मातीतले का म्हणतो? हा घटना झाली ती अतिशय दुर्दैवी आहे, क्लेशदायक आहे, संताप आणणारी आहे, पण कृपा करून बीड जिल्ह्याला बदनाम करू नका.